नमस्कार, Jan Abhiyan न्यूजच्या नवरात्री स्पेशल नवदुर्गा कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा मी पूजा काळे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे. आणि नवरात्रीच्या विशेष पर्वावर आपण akola शहरातील नवदुर्गांना भेटत आहोत. आपल्या akola शहरातील काही अशा महिला की ज्या आपल्या स्वतःच्या कार्यकर्तृत्वाने ह्या सगळ्या मैत्रिणी वाटचाल करत आहेत आणि यशस्वी जीवन जगत आहेत, ज्यांची कहाणी आपल्या सगळ्यांपेक्षा काहीतरी वेगळी आहे आणि त्या स्वतःला सिद्ध करत आहेत. तर पुन्हा एकदा आज आपण आपल्या एपिसोडमध्ये एका नव्या नवदुर्गेबरोबर सहभागी झालेलो आहोत. तिचं नाव आहे अश्विनी सोमेश्वर पाचपोर. तर अश्विनी ही सध्या आपल्या akola शहरामध्ये स्वतः इलेक्ट्रिक ऑटोच्या माध्यमातून स्वतःचा व्यवसाय करते आहे. इलेक्ट्रिक ऑटो चालवत ती संपूर्ण शहरभरामध्ये महिलांसाठी उपलब्ध असणारे आणि महत्त्वाचे कपडे ती सगळ्या शहरांमध्ये घरोघरी जाऊन त्यांच्यापर्यंत ही सेवा पोहोचवून देते आहे. त्याचबरोबर लहान मुलांना शाळेपासून घेऊन याच ऑटोच्या माध्यमातून त्यांना घरोघरी नेण्याचं काम, सोडण्याचं काम सुद्धा ती करते आहे. इलेक्ट्रिक ऑटो हा सध्या आपल्या पर्यावरणपूरक हा असे एक मार्ग निवडून अश्विनीने आपलं एक स्वतःच्या उदरनिर्वाहाचं जे काय साधन आहे तिने ते निवडलेलं आहे आणि सध्या आपल्या कुटुंबाचा जो उदरनिर्वाह आहे ती या माध्यमातून खूप यशस्वीपणे करते आहे.
सर्वात आधी आजच्या आपल्या एपिसोडमध्ये मी अश्विनीचं स्वागत करते. आजच्या आपल्या नवरात्री विशेष नवदुर्गा कार्यक्रमामध्ये अश्विनी तुझं खूप खूप स्वागत आहे. सोबतच नवरात्रीच्याही खूप खूप शुभेच्छा देते आहे. प्रत्येक एपिसोडमध्ये काहीतरी वेगळं कार्य करणारी आपली मैत्रीण आपल्याबरोबर सहभागी आहे आणि अश्विनीला सुद्धा मी तिच्या या कामाबरोबर माझ्याच घराच्या आजूबाजूला बघितलं आणि तेव्हापासून ठरवलं की आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तिला सगळ्यांपर्यंत पोहोचवूया. तर आपण जाणून घेऊया अश्विनी, तुझं शिक्षण, माहेर आणि तुझ्या व्यक्तिगत आयुष्याबद्दल तू काय बोलशील?
माझं माहेर इथलंच आहे, जुन्या शहरातलं, आणि सासर कौलखेडला आहे. आणि शिक्षण माझं DMLT झालं आहे.
DMLT शिक्षण झालेलं असताना सुद्धा आपण हा व्यवसाय करावा असं का वाटलं तुला?
व्यवसाय आता आई वडिलांचा हा व्यवसाय होता माझ्या. वडील गेलेत माझे आणि मग त्याच्यानंतर आईला प्रश्न पडला की हे कसं चालेल आता, कसं होईल आपलं.
बरोबर. मुळात आई वडिलांचा कोणता व्यवसाय होता?
हां. कपड्यांचा बिझनेस असो हाच होता. ते घरोघरी जाऊन सगळ्यांना हे करायचे, गाऊन वगैरे द्यायचे, कपडे विकायचे. तर आईला मग बाबा गेलेत, मग त्याच्यानंतर आईला प्रश्न पडला की आई आपण कसं करायचं, की बाबा तर गेलेत, आता सहारा कोणाचा, की दोनच मुली, एक ती नाशिकला, एक मी इथे.
बरोबर.
तर तिला मग मी म्हटलं की मी नेत जाईल ना तुला, तू कशाला काळजी करते, मी आहे ना, ती ड्रायव्हर म्हणून <laughs> मुलगा मी आहे ना.
बरोबर. हो, हो, हो. हा.
तर मग त्याच्यानंतर हे सुरुवात झाली सगळी, तिला तिचा भार सांभाळायचा म्हणून मग.
अच्छा. बरोबर. म्हणजे तुमच्या माहेरच्या कुटुंबामध्ये तुम्हाला भाऊ अच्छा.
भाऊ नाही आहे.
दोघीच.
ऐकून किती बहिणी आहे तुम्ही?
दोघीच बहिणी आहे.
अच्छा, मग दोघी बहिणी मिळून ठरवलं की आपल्या माहेरचा भार उचलायचा आणि आपल्या आईचा सांभाळ करायचा. म्हणजे खऱ्या अर्थाने आपली जी काही प्रेरणादायी कहाणी आहे अश्विनीची, ती इथे सुरुवात होते आहे की आजच्याही जगामध्ये आपल्या कुटुंबामध्ये मुलगा नसताना मुलींनीच जर काही जबाबदारी सांभाळली. आज अश्विनीच्या आई वडिलांचा हा व्यवसाय होता की ते घरोघरी जाऊन गाऊन किंवा महिलांचे पंजाबी ड्रेसेस विकायचे आणि स्वतः ऑटो चालवत विकायचे.
विकायची.
तर मग वडिलांचा आधार गेल्यानंतर आई कोणाच्या आधाराने हे काम करणार, तर त्यासाठी अश्विनीने पुढे सरसावली आणि अश्विनीने तो भार उचलला. तर आता मुळात जो इलेक्ट्रिक ऑटो आहे तो शहरभरांच्या रस्त्या रस्त्यातून चालवण्याचं धाडस तू कसं केलं?
ते बाबा गेल्यानंतरच आलं. त्यांची जबाबदारी माझ्यावर आली आईची. तर काहीतरी आपल्याला घ्यावंच लागेल ना हातामध्ये.
बरोबर.
तर पहिले वाटत होतं, पण तिचा आपल्याकडे आहे, आपल्याला भार तिचा सांभाळायचा आहे म्हणून मग कोणाचाच न विचार करता मी सरळ रस्त्याने चालली.
अच्छा. <chuckles> आणि ऑटो स्वतः चालवत आईला मागे बसवून तो संपूर्ण गाऊन किंवा पंजाबी ड्रेसेसचा जे पण महत्वाचे कपडे आपल्या महिला वर्गांसाठी लागतात त्यांचा सगळाच भार घेऊन अश्विनी आज akola शहरामध्ये सन्मानाने हा व्यवसाय करते आहे.
<chuckles>
तर अश्विनी, मला असं जाणून घ्यायला आवडेल की आता सध्या तुझी सासरची मंडळी किंवा मिस्टर हे काय करतात आणि त्यांची भूमिका कशी होती या निर्णयानंतर?
हां, हां. त्यांची भूमिका सगळ्यात महत्त्वाची. <chuckles> आई-बाबांनी शिकवलं मला चालायला, पण जे चालायचं होतं ते त्यांनीच, माझ्या सासू-सासऱ्यांनीच.
<chuckles> हां. बरोबर.
कारण की त्यांनीच जर माघार घेतली असती तर मला आज उभं नसतं राहता आलं.
बरोबर. हो.
सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे मुलगा बनवलं माझ्या आई-बाबांनी, पण त्याचं कर्तव्य पार पाडायचं हे शिकवलं यांनी, माझ्या मिस्टरांनी आणि माझ्या सासू-सासऱ्यांनी.
हां. हो. बरोबर.
सगळ्यात महत्त्वाची.
कारण अशा वेळी आपल्या सासरच्या मंडळींचंही आपल्या पाठीमागे आधार असणं फार गरजेचं असतो आणि त्यांनी या सगळ्या गोष्टीला होकार दिला.
आधार असतो. हो, हो. पहिल्यांदा म्हणजे माझं लग्न झाल्याबरोबर मी टू व्हीलर चालवायची हे सांगते. घरी कोणीच नव्हतं, मला एक काम पडलं तर टू व्हीलरच होती.
हां.
तर मी म्हटलं की आई मी कशाने जाऊ विचार करत. आई म्हणे ने ना ते टू व्हीलर.
हं, हं.
म्हटलं मी नेऊ लग्न झाल्याबरोबर.
हां.
तर आई म्हणे की ने ना, काय होते. म्हणजे तेव्हाच मला आधार मिळाला त्यांचा, माझ्या सासूबाईंचा, की नाही बुवा आपण करू शकतो.
हां. बरोबर. हो, हो. बरोबर. म्हणजे पहा, या सगळ्या प्रवासामध्ये दोन्ही कुटुंबांची भूमिका फार महत्वाची आहे.
महत्वाची आहे.
इकडे माहेरी पण अश्विनी आणि अश्विनीच्या बहिणीला मुलांप्रमाणे संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी सांभाळण्याचं एक संस्कार मिळाले आणि त्या संस्कारांना पुन्हा एकदा एक खूप मोठा आधार मिळाला तो सासरचा.
सासर.
तर आता साधारण ह्या दोन्ही गोष्टी, आपली सासरचं सगळे घरच्या मंडळींचे कामं आणि दिवसभरांचा हा व्यवसाय, यासोबतच अश्विनी ही शाळेतल्या विद्यार्थ्यांना आपल्या ऑटोमध्ये घेऊन घरोघरी पोहोचवण्याचं सुद्धा एक काम करते आहे. तर हे सगळं कसं मॅनेज करते?
हे सगळं आता घरच्यांमुळे पण आणि पॅरेंट्समुळे पण, जे मला पॅरेंट्स वेळ देतात की नाही चला ताईचं ॲडजस्ट नाही होत आहे तर आपण घेऊन जाऊ, त्यांचा पण खूप मोठा सहभाग आहे माझ्या याच्यामध्ये
बरोबर. अच्छा, अच्छा.
अच्छा.
मुलांच्या.
वेळा हा सगळा समजा कपडे विकण्याचा व्यवसाय आणि मुलांना घर.
हां, हां.
हं, हं.
सकाळी मुलं 9 वाजेपर्यंत मुलं शाळेत पोहोचून द्यायची.
हां.
सकाळी 6:30 पासून चालू होतात मुलं तर 7-9 वाजेपर्यंत 2-3 ट्रिप.
बरोबर.
आणि मग त्याच्यानंतर 9 ते 12:30 ते 1 वाजेपर्यंत कपडे विकायचे ऑटोमध्ये घरोघरी.
हं.
आणि मग त्याच्यानंतर 1 वाजता आपली गाडी एका चौकामध्ये उभी करून तिथे दिवसभर गाडी उभी राहते आणि आई तिथे असते गाडीवरती.
अच्छा. हां.
आणि मग परत दुपारी मुलं आणायची.
हं.
मग परत आईला संध्याकाळी तिच्या घरी पोहोचून द्यायचं.
बरोबर.
हे सगळं झाल्यानंतर.
अच्छा.
असं पूर्ण शेड्यूल्ड बिझी आहे तो दिवस.
हो. आणि असायलाही हवं, कारण प्रत्येक महिला आपली ही आपल्या कुटुंबाच्या आधारासाठी जर असं काम करत असेल तर तिने सतत स्वतःला कुठेतरी गुंतवून ठेवणं, पण त्याचा एक सगळा जो काय तो सगळा वेळ जो आहे तो कुठेतरी सत्कारणी लागतो आहे आणि दोन्ही कुटुंब खूप समर्थपणे आज उभे आहेत.
हं. कोणतं? उभे आहे.
तर आता हा जो कपडे घरोघरी जाऊन विकण्याचा व्यवसाय आहे, तर मुळात यासाठी लागणारं साहित्य, यासाठी लागणारा जो काय सगळा पूर्ण माल आहे तो आणणे, तो डिस्ट्रीब्यूट करणे, हे सगळं तुम्ही कसं ठरवता आई आणि तू?
हं. आम्ही हे जे आहे हे सगळं कलेक्शन प्रत्येक मालाचं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं आहे.
हं.
या गावावरून म्हणजे जिथे मला आवडते मी तिथनं घेते.
बरोबर.
क्वालिटी वगैरे असं प्रत्येक ठिकाणी फिरावं लागते, त्याची क्वालिटी पाहावं लागते आणि मग तिकडनं आल्यानंतर सगळे त्याचे भाव वगैरे ठरवून आणि आपल्याला जास्त काही भाव नाही घ्यायचे आहे. वस्तू आपण आणलेली आहे ती वस्तू आपली मेहनतची फक्त जेवढे निघाले तेवढेच घ्यायचे.
साधारण कोणत्या कोणत्या गावाला जाऊन तुम्ही हा सगळा माल खरेदी करता?
साधारण मी एक नाशिक, मुंबई आणि अमरावती.
अच्छा.
आणि
आणि गाऊनच्या व्यतिरिक्त आणखी काय काय असते?
गाऊनचे अंडरगार्मेंट वगैरे, अंडरगार्मेंट आहे, ड्रेस वगैरे.
अच्छा. अच्छा. आता तुम्हाला दोघींनाही गाडीत बघून वेगवेगळ्या परिसरात तुम्ही जेव्हा जाता तर महिलांचा कसा प्रतिसाद असतो तुम्हाला दोघींना ते सगळं विकत असताना किंवा तो दोघींना व्यवसाय करत असताना बघून?
हं. हां. त्यांचा उत्साह म्हणजे आमच्यापेक्षाही जास्त असतो. <chuckles> हो, हो.
हां, कारण कुठलीही महिला ही तुमच्या दोघींना पाहून लवकर आकर्षित होत असेल.
हो. लवकर आकर्षित होतात.
तर काय त्या कशा प्रतिसाद देतात तुमच्या दोघींच्या जोडीला?
त्या म्हणतात नाही, त्यांचा प्रतिसाद खूप असतो आणि त्या म्हणतात, "ताई तुम्ही आल्या आणि आमच्याकडची क्वालिटी पण चांगली आहे, तर आम्ही तुमच्याचकडनं गाऊन घेतो.
हां.
तुमच्या गाऊनचे कलर जात नाही, तुमच्याकडचे कपडे चांगले असतात, तुम्ही येत का नाही?
बरोबर. हं, हं.
पण आम्हाला एवढा वेळ मिळत नाही की प्रत्येक एरियामध्ये आम्ही 2-2, 3-3 दिवस देऊ म्हणून."
बरोबर. कोणत्या कोणत्या भागात अकोल्यातल्या तुम्ही जातात?
अकोल्यामध्ये सगळ्या भागात मलकापूर, तुकाराम चौक, सगळीकडे कौलखेड, खडकी सगळीकडे फिरतो आम्ही.
अच्छा. हं, हं. अच्छा.
पण एकाच एरियामध्ये आम्हाला 8-10 दिवस लागतात फिरायला.
हो.
तर मग तो दुसऱ्या एरियाला वेळ लागतो ना, तर त्या बायका वाट पाहतात मग दुसऱ्या.
बरोबर. बरोबर आहे.
<chuckles>
<chuckles> आणि आणखी आता आईचा सगळा भार तू सांभाळते आहे अश्विनी, त्याचबरोबर तुझ्या कुटुंबात तुझ्या घरी सुद्धा त्या सगळ्या गोष्टींचा आधार वाटत असेल सगळ्या, आणि याच्यामध्ये मुलांना वेळ देणं कसं शक्य होते?
मुलांना वेळ द्यावंच लागते. <chuckles>
भविष्यात आता दोन्ही कुटुंबांसाठी घेऊन काय तुझी हे आहे संकल्पना आहे, नवीन काही करायचं आहे का?
ते दोन्ही कुटुंब आता माझ्याच भरोश्यावर, म्हणजे माझेच आहेत आणि माझ्याच याच्यावर आहेत, तर मग मला हे करावंच लागेल ना थोडंफार.
बरोबर. तर आता यामध्ये काही नवीन ॲडिशन करायची इच्छा आहे का?
नवीन हो, आता नवीन पुढे बिझनेस वाढत आहे आपला, मुलं पण वाढत आहे शाळेचे.
हं. हं, हं.
आता मोठी गाडी घ्यायचा विचार करते <chuckles> स्कूल बस.
अच्छा. <chuckles> बरं.
<laughs>
तर भविष्यातही तुझे स्वप्न जे आहेत ते नक्की पूर्ण होवोत. नवरात्रीच्या निमित्ताने जेही प्रेक्षक आज अश्विनीला बघत आहेत, तर आजही आपल्या कुटुंबांमध्ये मुलीने हा आपल्या आईकडच्या कुटुंबाचा सांभाळ करावा आणि खऱ्या अर्थानं मुलगी सुद्धा ही त्यांच्या वंशाचा दिवा ठरू शकते, हे आपल्याला अश्विनीच्या माध्यमातनं एक मूर्तिमंत उदाहरण आज मिळालेलं आहे. तर अश्विनी, ज्या ज्या कुटुंबात आज भाऊ नाही आहे किंवा एखादा मुलगा नाही आहे, अशा कुटुंबांना किंवा सगळ्याच कुटुंबांना तू काय संदेश देशील आपल्या आजच्या या एपिसोडच्या माध्यमातून, की जेणेकरून मुलींना तुझा जो काय हा सगळा तुझी सगळी ही जी वाटचाल आहे ती आणखी प्रेरणादायी वाटेल?
ज्या कुटुंबात मुलगा नाही आहे, मुलीच आहेत, त्या कुटुंबात मुलंच आहेत सगळे, हे असं मला म्हणायचं आहे.
हो. बरोबर.
आणि मुलींनी करायलाच पाहिजे हे आपल्या आईबाबांसाठी एवढं तरी, कारण की त्यांनी एवढं आयुष्य आपल्यासाठी हे केलं आहे, तर आपलं आहेच ना तेवढं त्यांना सांभाळायचं वगैरे.
बरोबर. बरोबर. हं, हं. हो.
तर मुलींनी समोर यायलाच पाहिजे.
तर खूप छान संदेश देत की प्रत्येक घरात आपण मुलगा मुलगी हा भेद समजूच नाही आणि मुलगी असो की मुलगा असो, आपल्या आपल्या कुटुंबाची जबाबदारी त्यांनी समर्थपणे सांभाळावी आणि आपल्या आईवडिलांनी जे आपल्यासाठी केलेलं आहे त्याचं ऋण फेडण्यासाठी त्यांचा सगळा भार आयुष्यात त्यांनी उचलावा, असा एक खूप छान संदेश आजच्या माध्यमातनं, आजच्या एपिसोडच्या माध्यमातनं जातो आहे.
समजूच नाही.
पुन्हा एकदा आजच्या आपल्या नवदुर्गा विशेष कार्यक्रमामध्ये सहभागी असणारी नवदुर्गा अश्विनीला आपण पुन्हा खूप सलाम करूया, तिच्या कार्याला सलाम करूया की एक नवीन उदाहरण तिने आपल्या पुढे ठेवलं आहे. आपल्या आईचा सांभाळ करण्यासाठी दोन्ही कुटुंबांची धुरा ती खूप छानपणे सांभाळते आहे. आपल्या पुढल्या एपिसोडमध्ये सुद्धा आपल्या पुढल्या एका नवदुर्गेला आपण भेटूया. ती सुद्धा अशीच आपल्या कार्यक्षेत्रात खूप निपुण आहे आणि यशस्वीपणे वाटचाल करते आहे. तोवर आजच्या कार्यक्रमात थांबूया. धन्यवाद.